Laxmichya Pavlani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, आता राहुलला इथे वेंडरचा फोन आलेला असतो. वेंडरचा फोन आल्याच्या नंतर राहुल वेंडरशी बोलत असतो की मी तुम्हाला आज भेटतो आणि खूप अर्जंट काम आहे असं इथे तो बोलत असतो. आणि त्यासोबतच आता इथे कलाला संशय येत असतो आणि सोबत नैनाला सुद्धा त्याच्यावरती संशय येत असतो. आणि हा एवढा कोणाशी बोलत आहे, त्यासोबतच ही लोकं माझ्यापासून काही लपवत आहेत का, असा विचार नैनाच्या डोक्यामध्ये करत असते. आणि तेवढ्यातच अद्वय आता कला विचार करत असते की ह्या राहुलचं आणि इथे सरोज मॅडम रोहिणी मॅडमचं काय चाललेलं आहे नेमकं, ह्यांचं खुसूर खुसूर, हे एवढा वेळ कोणाशी बोलत आहेत आणि त्यासोबतच आता हा नेमका कोणाशी बोलत आहे असं इथे कलाच्या मनामध्ये येत असतं आणि ऐकण्याचा ती विचार करते. आणि इकडे मात्र रोहिणी राहुलकडे येते आणि त्याला विचारते, काय रे राहुल, कोणाशी बोलत होतास आणि त्यासोबतच सगळं काही काय चाललेलं आहे, असाच इथे ती विचार करत असते. आणि असा विचार केल्याच्या नंतर आता आणखी नवीन काय आहे, तेव्हाच आता इथे राहुल म्हणत असतो, काही नाही, ते वेंडरचा थोडासा इश्यू आहे आणि त्या वेंडरशी मी बोलत होतो असं इथे तो बोलतो. आता हा तुमच्या दोघांमध्ये तिसरासुद्धा इथे सामील आहे का आणि त्यालाच आम्ही इथे एका मार्केटमध्ये भेटण्यासाठी बोलवलेला आहे असंच इथे तो सांगत असतो. आणि तेव्हाच आता त्या मार्केटमध्ये मला त्याला भेटायला जायचं आहे असं सुद्धा आता इथे तो बोलत असतो. ह्या सगळ्या गोष्टी बोलल्याच्या नंतर आता एक सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी झालेली असते की आता कलासुद्धा म्हणत असते, अच्छा म्हणजे तो त्या मार्केटमध्ये जाणार आहे तर, आणि ते सुद्धा कशासाठी, मला सुद्धा आता त्या मार्केटमध्ये गेलंच पाहिजे, त्या मार्केटमध्ये जाऊन सगळं काही विचारलं पाहिजे, पाहिलं पाहिजे. इकडे आता कला आणि अद्वैत भाजी घेण्यासाठी त्या मार्केटमध्ये जाणार असतात. त्याचसोबत आता इथे संगीता मात्र खूपच जास्त खुश झालेली असते आणि संगीता खुश झाल्याच्या नंतर ती म्हणत असते, खरं पाहायला गेलं तर आता मात्र इथे जो काही आता कला आणि अद्वैतचा संसार मात्र इथे मार्गी लागत आहे आणि त्यासोबतच मार्गी लागत असल्यामुळे आता मात्र मला अजिबातच काळजी करण्याची गरज नाही आहे असंच आता इथे ती बोलत असते. आता तिने ह्या सगळ्या गोष्टी ते बोलल्याच्या नंतर जी काही जो काही इकडे आता सोहम आहे त्याला बोलण्यासाठी श्रीकांत आलेला असतो आणि तो इथे बोलत असतो, सोहम काय चाललेलं आहे तुझं, तुझी बायको काय चाललंय, तुझी बायको तुला सांभाळता येत नाहीये का आणि त्यासोबतच तुझी बायको काय करते. त्यावर इथे सोहम म्हणत असतो, काय झाले बाबा. त्यावर ते म्हणतात, हे बघ, पायातलं पायतन पायातच ठेवायचं, तिला डोक्यावर घेऊन नाचायचं नाही.
कारण तुझी बायको इथे मी बाहेरून आलो तेव्हा मला म्हणत होती की ह्या खोलीमध्ये मला खूप जास्त गुदमरल्यासारखं होतंय, मग मला सांग हे सगळं काय आहे आणि त्यासोबतच तुला तुझी बायको सांभाळता येत नाही का? का तू सुद्धा इथे तुझ्या त्या आईसारखंच सगळं काही करत आहेस आणि आईसारखं सगळं करण्याची काहीच गरज नाही आहे, कारण इथे आता तुला ह्या सगळ्या गोष्टी इथे कळायला हव्यात. असंच आता इथे तो सगळं काही इथे सोहमला बोलत असतो. सोहमला ह्या सगळ्या गोष्टी बोलल्याबरोबरच आता इकडे दुसऱ्या बाजूला कला आणि अद्वैत मार्केटमध्ये निघालेले असतात. तेव्हाच आता कला हसत असते तर तो विचारत असतो, काय झाले हसायला, एवढी तू का हसत आहेस? तेव्हाच आता कला म्हणत असते, नाही रे, हसण्यासारखं असं काही नाही आहे, पण एक गोष्ट तुला सांगू का, खरं तर माझी आई, मी माझ्या आईमुळे हसत आहे. तेव्हा तो बोलत असतो, काय झालं, तुझ्या आईनं काय केलंय? अरे आईने काही केलं नाही, उलट तिच्यामुळेच मी आनंदी आणि हसत आहे. ह्या सगळ्या गोष्टी कला आता बोलत असते. तर इकडे आता गौरवला राहुल मार्केटमध्ये जाऊन भेटलेला असतो आणि काही जरी झालं तरीसुद्धा आता हा सगळा काही जो आरोप आहे तो आरोप आपल्यावर इथे येता कामा नये. काही जरी झालं तरीसुद्धा आपण ह्या सगळ्या गोष्टींची इथे काळजी घेतलीच पाहिजे. म्हणजेच आता हे सगळं आपण वेंडरशी बोलूयात. इकडे कला आणि अद्वैत मार्केटमध्ये येऊन पोहोचतात. मार्केटमध्ये येऊन पोहोचल्यावर आता इथे भाजी घ्यायला सुरुवात करत असतात. चार किलो कांदे, चार किलो बटाटे आणि त्यासोबतच हा जुना माल आहे ना, असं इथे कला बोलत असते. अद्वैत मात्र म्हणतो, अगं जुनं कशाला, आपण चांदेकर आहोत, नवीन वस्तू घ्यायच्या असतात. तेव्हाच कला म्हणत असते, हे बघ असं करू नकोस आणि जुना कांदा आणि जुना बटाटाच चांगला असतो, असंच आता कला इथे बोलते. कला ह्या सगळ्या गोष्टी बोलल्याच्या नंतर मात्र अच्छा म्हणजे हे सगळं ह्या पद्धतीने घ्यायचं असतं तर, असाच इथे ती आता विचार करते. आणि तेवढ्यातच तिला आता समोर राहुलसारखा एक व्यक्ती पाठमोरा असलेला उभा दिसतो आणि त्यामुळे लगेचच ती त्याच्याकडे जाण्यासाठी वळत असते. त्याच्याकडे जायला वळाल्याच्या नंतर पाहते तर काय, ती व्यक्ती राहुल नसतेच तर ती दुसरीच व्यक्ती असते. आणि ती दुसरीच व्यक्ती असल्यामुळे आता इथे जी कला आहे ती पुन्हा अद्वैतला जॉईन होते. अद्वैतला जॉईन झाल्याच्या नंतर आता इथे ते पुन्हा एकदा खरेदी करायला सुरुवात करत असतात, भाजी घ्यायला सुरुवात करतात. आता इथे कांदे बटाटे तर झालेलेच असतात, पण बाजूला कलाला चवळी दिसते आणि ती म्हणत असते चवळीसुद्धा घेऊयात. आता इथे बटाट्यावाल्यासोबत अद्वैतचा थोडासा वादसुद्धा झालेला असतो. आता कला म्हणते तिथे बाजूला तू चवळी घे, मी आलेच. आणि तेव्हाच कला आता इथे राहुलला शोधायला निघालेली असते. आजूबाजूला कुठे राहुल दिसतोय का हे ती पाहत असते आणि तेव्हाच समोर इथे गौरवची गाडी असते, त्यामध्ये राहुल बसलेला असतो आणि इकडे जो वेंडर आहे तो सुद्धा आलेला असतो. इकडे आता अद्वैत चवळीवाल्याकडे गेलेला असतो आणि चार किलो चवळी ते तो मागत असतो. तेव्हाच आता ते काका म्हणत असतात, अहो तुम्हाला काही वेड लागलंय का? चार किलो चवळी तुम्ही माझी मस्करी करताय का? इथे कुठे चवळी आहे तुमच्या आमच्याकडे तुम्हाला देण्यासाठी? तेवढ्यातच कला येते आणि म्हणत असते, काय झाले? आणि तेव्हाच आता इथे ते बोलत असतात, अहो काय हे हे चवळी मागतायत आणि ते सुद्धा चार किलो. तेव्हाच आता कला म्हणत असते, अहो ती चवळी ती चार जुडी चवळी असं म्हणायचं आहे त्याला, आणि सॉरी सॉरी. तेव्हा कला म्हणत असते, काय हे चांदेकर? आणि तेव्हाच अद्वैत म्हणतो, अगं मग तुम्हाला सांगायचं ना की चवळी किलोवर घेत नाही तर जुडीवर घेत असतात म्हणून, आणि तुला कळत नाही का? असं म्हणूनच आता चार जुड्या चवळी घेतलेली असते. आणि इकडे मात्र आता जो जी कला आहे ती कला राहुल आणि त्याचबरोबर वेंडरला शोधायतच असते. तेवढ्यातच तिचा तोल जातो आणि अद्वैत मात्र तिला ह्या मार्केटमध्ये सावरत असतो. दोघांची सुद्धा इथे नजरानजर होत असते. कला आणि अद्वैत थोडेसे एकमेकांसाठी अवघडल्यासारखे वाटत असतात. आता इथे ह्या सगळ्या गोष्टी झाल्याच्या नंतर कला पुन्हा सा स्वतःला सावरते आणि स्वतःला सावरल्याच्या नंतर पुन्हा एकदा राहुल दिसतोय का, त्यासोबतच तो वेंडर दिसतोय का ह्याच गोष्टीचा ती विचार करते. शेवटी अद्वैत तिला म्हणतो, काय गं तू त्या वेंडरला शोधतेस ना? तेव्हाच कला म्हणते, हो मी त्या वेंडरला शोधत आहे, कारण चांदेकर तुला एक गोष्ट सांगू का? आणि तेव्हा तो म्हणत असतो, काय कसली गोष्ट सांगतेस? खरं सांगू का, जेव्हा मी तुला इथे सोडवायला गेले होते तेव्हाच एक गोष्ट मला इथे जाणवली होती. खरं सांगायला सांगायचं तर इथे मला तिथे जे वेंडर आहे ते भेटलेच नव्हते. म्हणजे काका आहे ते बाबांच्या ओळखीचे होते म्हणून मी त्यांना इथे कोर्टामध्ये घेऊन आले होते. आणि तेव्हाच आता एकच लक्ष ते म्हणजेच की वेंडर. तेव्हाच कला विचार करते, काहीतरी चुकतंय का, काहीतरी हातातून निसटत आहे का, असाच इथे ती विचार करते. पण जर काहीतरी चुकत असेल, काहीतरी हातातून निसटत असेल तर त्या गोष्टीचा इथे विचार करायलाच हवा, असंच इथे ती आता बोलत असते. आणि तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी इथे आता तिने बोलल्याच्या नंतर तिला एका गोष्टीसाठी असं वाटत असतं की नाही, काही जरी झालं तरीसुद्धा आपण आता एका गोष्टीचा विचार केलाच पाहिजे, म्हणजेच आता इथे त्याला शोधलंच पाहिजे असा इथे ती विचार करते. आणि ह्या सगळ्या गोष्टींचा आता तिने विचार केल्याच्या नंतर मात्र आता जेव्हा इकडे राहुल आणि त्याचबरोबर वेंडर आणि गौरव गाडीमध्ये बोलत असतात, गौरव म्हणत असतो, काही जरी झालं तरीसुद्धा एक गोष्ट तुम्हाला करायची आहे आणि ती गोष्ट म्हणजेच की तुम्हाला आता इथे हा सगळा काही जो आरोप आहे तो इथे तुम्हा तुम्हाला स्वतःवर घ्यायचा आहे.
तुम्ही आमच्याकडे इथे काहीच येऊ देणार नाहीत, असंच आता इथे ते बोलत असतात. आणि तेव्हाच आता इथे तो विचार करतो, काय हे सगळं मला थोडासा विचार करावा लागेल. पण आता मात्र इथे ही लोकं त्याच्यासमोर खूप मोठे पैसे पकडत असतात आणि खूप मोठे पैसे पकडल्याच्या नंतर ते म्हणत असतात काही होणार नाहीये, तुम्ही हे सगळं काही ह्याच पद्धतीने करायचं आहे, असाच विचार आता इथे ती लोकं करत असतात. तर आता मात्र इकडे दुसऱ्या बाजूला सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट झालेली असते आणि ती म्हणजेच की अद्वैत आणि कला ह्या सगळ्या गोष्टीपर्यंत जाऊन पोहोचलेले असतात. त्यांना आता कला म्हणत असते, नाही मी इथे राहुलला शोधणारच आहे, त्यासोबतच वेंडरला सुद्धा मला खात्री आहे की तो ह्याच मार्केटमध्ये आलेला आहे. इकडे मात्र गौरव वेंडरला हे सगळं सांगत असतो आणि तेव्हाच वेंडर म्हणत असतो, नाही मला ह्या सगळ्या गोष्टींसाठी थोडासा विचार करावा लागेल, मला थोडासा वेळ हवाय. असं बोलल्याच्या नंतर आता मात्र हे सगळं तुम्ही नाही करू शकत कारण तुमच्याकडे वेळ नाही, असंच आता इथे ते बोलत असतात. आणि ह्या सगळ्या गोष्टी बोलल्याच्या नंतर मात्र आता जी कला आहे त्या कलाला इथे समोर वेंडर दिसत असतो आणि तेव्हाच प्रेक्षकांनो पुढील भागामध्ये जेव्हाच कलाला वेंडर दिसतो तेव्हा मात्र इथे कला त्या वेंडरच्या पाठीमागेच धावत असते आणि धावत असतानाच वेंडर पुढे पळत असतो तर कला मागे. अद्वैत सुद्धा दोन दोन पिशव्या घेऊन कलाच्या पाठीमागे पळत असतो आणि तेव्हाच कला तिथेच असलेला एक छोटासा मडका हातामध्ये उचलते आणि जोरातच फेकून वेंडरच्या ती पाठीतच घालते. लागल्याबरोबरच वेंडर मात्र खाली कोसळलेला असतो आणि वेंडर खाली कोसळल्याच्या नंतर आता अद्वैत आणि कला धावतच जाऊन त्या वेंडरची कॉलरच पकडतात. अद्वैत आता लगेचच पोलिसांना फोन करतो आणि पोलिसांना फोन केल्याच्या नंतर आता कला कला आणि अद्वैत आता वेंडरला घेऊन पोलीस स्टेशनमध्ये गेलेले असतात. तर इकडे आता गौरवने राहुलला कॉल केलेला असतो. तो म्हणत असतो काही जरी झालं तरीसुद्धा तो जो वेंडर आहे तो वेंडर त्यांच्या तावडीतून सुटायलाच हवा, कारण वेंडर जर एकदा का बोलला किंवा काही झालं तर आपल्याला मात्र खूप ह्या गोष्टी महागात पडू शकतात. ही गोष्ट इथे आता तुला समजायला हवी. काही जरी झालं तरीसुद्धा एक गोष्टीचा तू विचार कर, तो म्हणजेच की आता जो वेंडर आहे तो वेंडर इथे काहीच बोलता कामा नये, असंच आता गौरव राहुलला बोलत असतो. तेव्हा राहुल म्हणत असतो, ठीक आहे मी बघतो काय करायचं, तर मी सुद्धा आता पोलीस स्टेशनलाच आलेलो आहे. पण आता मात्र इथे अद्वैतने वेंडरची कॉलरच पकडलेली असते आणि तो म्हणत असतो, हे सगळं करण्याची तुझी हिंमत कशी झाली, या सगळ्या तुझ्या गोष्टीमुळे, ह्या सगळ्या तुझ्या कारनाम्यामुळे हे सगळं काही माझ्या अंगाशी आलेलं आहे आणि त्यासोबतच इथे तुझ्यामुळेच माझी बदनामी झाली, तुझ्यामुळेच मला कोर्टामध्ये सुद्धा जावं लागलं, मला पोलीस स्टेशनमध्ये यावं लागलं. ह्या सगळ्या गोष्टी अद्वैत इथे बोलत असतो आणि तेव्हाच इन्स्पेक्टर साहेब मध्ये पडतात आणि राहुलसुद्धा मध्ये पडतो आणि लगेचच तो वेंडरला नजरेनेच खुनवा खुनवी करत असतो. इकडे अद्वैतला त्रास होतो म्हणून कला लगेचच त्याला पाणी प्यायला देत असते.
इकडे राहुल मुद्दामूनच सांत्वन करण्यासाठी गेलेला असतो. आता कला ह्या दोघांच्या नजरेचा खेळ पाहत असते, कारण वेंडरचा चेहरा आणि त्यासोबतच राहुलचं हे सगळं काही त्याच्याकडं पाहून खानाखुणा करणं हे कलाने बरोबर टिपलेलं असतं आणि तेव्हाच इथे कलाला राहुलवर आणि वेंडरवर सुद्धा संशय आलेला असतो. तर आता प्रेक्षकांनो, पाहत रहा लक्ष्मीच्या पावलांनी.